भाजपमुळं तर एवढं होतं आहे सगळं. हां, भाजपनेच केलं सगळं, फूट पाडले.
सुप्रिया तिकडे दिल्लीत बसून किती हजार प्रश्न विचारते, आम्हाला काय घेणं देणं?
ज्या त्या वेळेचं का त्या का उभा राहिलं होतं नंतर कळलं ना आम्हाला, तवर नाही म्हणून.
पुढचं दादाच्याच मागं जाणार आम्ही. ते अवॉर्ड मिळालं ते त्यांच्यासाठी मिळालं, आमच्यासाठी काय मिळालंय? आमच्यासाठी काय केलंय?
पवार कुटुंबाच्या राजकारणाची सुरुवात ज्या गावातनं झाली ते बारामतीतलं काटेवाडी गाव. याच काटेवाडी गावातल्या पालखी वट्यावर आम्ही सध्या आहोत आणि या ठिकाणचे ज्येष्ठ मंडळी जे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या ज्येष्ठ मंडळींनी अजित पवारांचा काळही पाहिला आहे, शरद पवारांचा काळही पाहिला आहे, अशा लोकांशी आपण बातचीत करणार आहोत. हां, बोला.
सुप्रिया राहिली तर सुप्रियाला इथं कुणी ओळखत नाही. ठीक आहे, साहेबाची पोरगी आहे, पण प्रत्यक्षात वहिनीनीच इथं कार्य केलेलं आहे, दादानीच केलेलं आहे, तर आम्ही दादाच्या आणि वहिनीच्याच मागं जाणार. सुप्रिया तिकडे दिल्लीत बसून किती हजार प्रश्न विचारते, आम्हाला काय घेणं देणं आहे? आमच्या गावामध्ये विकास कोण करतं ह्याला आम्ही मतं देणार आणि दादांनी वहिनीनीच विकास केला, आम्ही त्यांच्याच मागं जाणार. आमच्या गावातली सगळी लोकं त्यांच्याच मागं जाणार.
पण सुप्रिया सुळेंना तर अवॉर्ड मिळालाय की संसरात.
अहो, ते अवॉर्ड मिळालं ते त्यांच्यासाठी मिळालं, आमच्यासाठी काय मिळालं आहे? आमच्यासाठी काय केलं आहे? ते त्यांनी त्यांच्या नावासाठी केलं आहे, गावासाठी काय केलं आहे? गावातलं ते बघा, ओळखतात का कोणाला? नाही ओळखत.
कुणी केलं गावासाठी मग?
वहिनीने दादानी केलं आहे. पुढचं दादाच्याच मागं जाणार आम्ही,
बर, म्हणजे दादांना मतदान करणार
दादालाच करणार मतदान.
का? असं का?
आमचा विकास त्यांनी केला आहे.
बर.
हां, साहेबांनी नुसतं आशीर्वाद असं करणं काय करायचं आपल्याला? ते त्यांनी काय पोट भरतं काय?
काम नको आहे करायला.
काम नाही करत साहेब, काय नुसतं नादी लावतं. त्यांना काय वाटतं, साहेबाला वाटतं ही मेंढरं इथं एक मेंढर पडलं की सगळं पडतं, काहीतरी पुडी खोलते. तर ती मधी बी एक बरं आम्ही गेलो तू वस्ती होतं, साहेब आलं तर मग गव्हाचा भाव वाढवा, हे वाढवणार की. मग दिल्लीला गेलं की एकच रुपया वाढवला क्विंटलला, त्याच्यात काय भागणार आहे? हे असं पुढे सोडतात साहेब, त्याच्यामुळे लोक थोडी बोलतात. आणि दादाचं कसं आहे, करणारच प्रत्यक्षात. मग ती कोणत्या पार्टीचा असो, कोणत्या गावाचा असो, कोणाचा असो, होत असलं लगेच करणार काम.
म्हणजे पण आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होण्याची शक्यता आहे खासदार.
हा, तर मग आम्ही वहिनीच येणार निवडून.
बर, निवडून येणार?
हां हां, मग
3 वेळा सुप्रिया सुळे आली की निवडून
ती येई ना का, ती आता नाही, आता येत नसते.
नाही.
हा, वहिनीच.
चांगलं आहे, चांगलं चालू आहे, चांगलं आहे.
हा.
ही हे जे वटा आहे ना, पालखी वाटा, पालखी वाटा, कुठला जरी माणूस आला तर निवांत हिथं बसायला येतो.
हम्म. बर.
सगळ्याला इथं हे चांगलं आहे, चांगली परिस्थिती आहे, काय अडचणी नाही तर येत, काय नाही, काय नाही. तुमचं म्हणणं काय, काय आडवं आहे का काय, आम्हाला तर काय माहिती, तुम्ही काय बाबा कसं काय करता एवढंच म्हटलं, बाकीचं काय.
अहो साहेबाची शाळाच इथं होती, शिकल्या शाळा
तुम्ही बोलला ना आता, काय बोलला तुम्ही?
कस काय?
हां, कसं काय आता, कसं वेगळं आणि काय वेगळं, आता काय सांगावं तुम्हाला?
बरं, आता दोन प्रश्न त्यातनं अजून विचारतो, कसं आणि काय?
हां.
आता मतदानाला दोघं उभं राहणार आहेत, त्याचं कसं?
हां, आता दोघातलं कोण ओळखीचं असेल, कोण काम करणारच असेल तर त्यालाच मतदान होणार आपलं.
बर
वहिनी असल्यानं वहिनी चौका स्वतः वहिनीलाच मतदान होणार आहे.
बर
वहिनीला विरोधक कोणी जरी असलं ना तिला मतदान होणार नाही.
बर.
वहिनी ही मतदानातली माणसं आहेत. कुणाच्या बी आता ही ह्यो गरीबच आहे आणि मग त्याच्या घरी कसं जावावं आणि ह्याच्या घरी कसं जावावं, तसं वहिनीजवळ काय नाही. वहिनी सरसकट आहे.
तुमचा विकास दादानी आणि वहिनीनं केलाय म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत.
हो. हां.
साहेबाचं कसं काय?
साहेबाचा आमच्याकडे केव्हा बोललोच नाही तर आम्ही बोलावं काय तुम्हाला?
साहेबाचा आमचा संपर्कच नसतो निसता.
तुम्ही बोलताय ना, मग आल्यावर आम्हाला म्हणतात काय काय झालं बाबा, आमका असं म्हणत होता म्हणून काय.
साहेबांचं लक्ष नाही गावात?
अहो लक्ष आहे, मोठ्या कामाकरता लक्ष आहे, बारक्या कामाकरता दादाशिवाय कोणी नाही.
हाय लक्ष.
आपण सहज जरी दादापाशी उभं राहिलो ना तर दादा ते काम करतात. कारण तुम्हाला मी सांगू का, मार्केट यार्डात बारामतीला एक मोठी सभा होती आणि आम्हाला थोडं काम होतं. माझं स्वतःचा लगातार सांगत नाही, कायद्याचं शेतीचे होतं, सासूच्या जीवावर शेती आणि ती दुसऱ्याच्या जीवावर होती, ती त्याचा काय कायदा माझ्याकडे नव्हता, तारीख होती. तो आता म्हटलं तर आपली तारीख आपला वशाला कुठे, तर दादाची सभा होती मार्केट यार्डात. मग आता तिथवर जायचं कोण जाऊन देणार आहे? मी आपलं ते रस्ता असतो का नाही मधनं जायला, नुसता रस्त्यापाशी मी असा उभा राहिलो होतो. दादा माझ्याजवळ नाही गेलं, तिथं खुर्चीवर बसलं. खुर्ची बसलं तिथं दोन माणसं होती उभा. त्या माणसाला त्यांनी सांगितलं, त्या माणसाला उभं राहिलेल्या त्याला घेऊन ये इकडे. ते आला आणि मला घेऊन तिथे गेला दादा. पण दादा तिथं आणि मी इथं, साधारण 25 फुटा तरी दोघाच्या मध्ये अंतर होतं. मग दादाला सांगितलं, तर दादा म्हणलं काय भानगड? म्हणलं असं असं बाबा आमचं भांडण चाललं आहे जमिनीचं, दसरू काळायचं आणि आमचं काय करायचं तुम्ही, मी आल्यावर काय करतो करायचं ते करतो म्हणलं, आता तू जा. मग आलो निघून आणि माझं काम त्यांनी आपोआप केलं, झालं काम त्याचं काय. आता माझं मी आता त्याच्यावर भाषणच नाही आमच्या दोघात.
पण दादानी काम केलं म्हणून तुम्ही दादांसोबत.
हो, आणि सुरुवातीपासून आम्ही दादाकडे. अहो तांबुळ्याच्या दुधानं पळत होतो मी त्यांना दूध, त्याला लई दिवसाची बात आहे ती का आताचे नाही. दादा तेव्हा साहेब बी नव्हता, मीटर बी नव्हता, कुणीच नव्हतं. पण दुधा मी तिथं कामाला होतो.
तसं पाहिलं तर काटेवाडीत म्हणजे जन्मगाव साहेबांचं आणि शेजारी एक माळेगाव आहे. माळेगावची प्रगती झाली, माळेगाव कारखान्याची प्रगती झाली, त्या मानाने आमच्या कारखान्याची प्रगती नाही आणि काटेवाडीसुद्धा म्हणावाशी प्रगती नाही.
दादा आल्यापासून गावात तुकाराम मोठा हे मंदिर हे झालं, आरोग्य केंद्र झालं, मोठं सचिवालय झालं, रस्त्याची सुधारणा झाली, शाळा झाली, परत झाडे झुडपे लावून सुनताईने वैयक्तिक लक्ष दिलं. खोटं सांगत नाही, सुरुवातीला तर त्यांनी येऊन गाडीतून उतरल्यानं खराटा हातात घेऊन रस्ता झाडायला सुरुवात केली. बाकीचे लेडीज सगळे लाजले, अहो वहिनी थांबा. प्रत्येकाने खराटे आणले आणि सबंध गल्ली झाडून काढली. इथून ताईंनी सुरुवात केली आणि सगळं गाव ताईंच्या सुनेत्राताईच्या वहिनींच्या मागं आहे काय. आणि त्यामुळं काय आहे की गावातल्या रहिवाशांना सगळ्यांना वाटतं की वहिनी आपले आहेत, आपलेपणा निर्माण झाला काय. तसंच दादाचं काम आहे. दादांचं प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाचं असं नाव आहे, संपर्क जास्त आहे काय. त्यामुळं दादांच्याकडं कल जास्त वाटतो काटेवाडीचा. आणि लहानसहान काम असू द्या, कसलंही काम असू द्या, दादा जवळ घेऊन बोलून त्याच्या मनात शिरणार, तुझं काय काम आहे बाबा ते करून घेणार. अशा पद्धतीनं दादांची लोकप्रियता काटेवाडीत जास्त आहे. आणि दादा आपलेच असंच प्रत्येकांना वाटतंय हो काय असं आहे. आणि साहेबांचं कसं, साहेबांचा जास्त संपर्क गावात असा प्रत्यक्ष आहे, इथून बड्या बड्या घराण्याशीच थोडा संबंध आहे आणि गोरगरीब जनतेशी इतका नाही, मग त्यामुळं थोडं विसंगती वाटते काय. त्यामुळं आमच्या गावात जवळजवळ 90% मतदान हे दादांच्या बाजूने जाईल अशी दाट शक्यता वाटते काय. तर.
बाबा कस काय काय चाललंय सध्या?
बूमवर घ्या.
बरं चाललं आहे आता. ही असं वया नव्हतं पाहिजे होतं.
बर, मग आता पुढं
आता आम्हालाच विचार पडला आहे कुणाला द्यावं.
हां,
कोणाला देणार,
मतदान कोणाला करणार?
कोणाला मतदान करणार?
राष्ट्रवादीला आणि काय गाड्याला,
आता घड्याळाला.
म्हणजे अजित पवारांना.
गाड्या अजित पवाराचंच आहे आता.
बाबा, पवार कुटुंबामध्ये फूट पडली आहे, राष्ट्रवादीत देखील फूट पडली आहे. काय वाटतं या सगळ्याबद्दल काटेवाडीकर म्हणून?
का आता आमच्या मोठं सगळे अडचण उभा राहिली बरं का. हां, आता दोन्ही चांगलीच आहेत, आम्हाला कोणी माहीत नाही. हां, त्यामुळं काय आता
पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही पवार कुटुंब म्हणून शरद पवारांच्याही जवळ आहात, अजित पवारांच्याही जवळ आहात, मग आता अशी फूट पडली असताना कुणाला निवडता या सगळ्या?
ज्या त्या वेळचं का त्या का उभा राहिलं त्यानंतर कळेल आम्हाला, त्यावर नाही म्हणून.
पण अजित पवारांना काल पक्षाने चिन्ह मिळालं, राष्ट्रवादीची पवारांनी वाढवली स्थापना जे राष्ट्रवादीची पवारांनी केली.
काय वरचं का राजकारण आम्हाला काय माहिती आहे, इथं आम्ही गावापुरतंच आमचं. हां हां, हो.
आता येत्या काळात जर आपण पाहिलं तर अजित पवार असं म्हणतायत की मी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला बारामतीकरांनी पाठिंबा द्या खासदारकीच्या वेळी. मग अशा वेळी दुसरीकडे चर्चा आहेत की सुनेत्रा पवार खासदारकीची निवडणूक सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लढवतील. असं झालं तर कोण विजयी होईल हो? काटेवाडीकर?
तसं सांगता येत नाही आम्हाला बरं का.
बर
हां, ज्या कुठला उमेदवार देते त्याच्यावर मग ठरवता येईन आम्हाला मतदारांना बी.
बर.
हां
पण काटेवाडीकर म्हणून कुणाला प्रतिसाद देतील काय?
हां, काय नाही, तसं सांगता येत नाही हो. दोघं बी चांगले आहेत आम्हाला.
दोघंही चांगले.
हां हां.
पण दोघंही जरी चांगले असली तरी जनसंपर्क काटेवाडीमध्ये कुणाचा चांगला आहे, बारामतीत कुणाचा चांगला आहे, कामं कोणाच्या कोण करत चांगलं?
दादानी कामं भरपूर केल्यात बरं का, साहेबापेक्षा दादानी पण साहेबामुळं दादा बी गेल्यात वर.
बर.
हां,
पण येत्या काळात हे असं फूट पडलेलं राजकारण आणि हे ह्या सगळ्याला काटेवाडीकर कशा पद्धतीने प्रतिसाद देतील?
काय सांगता येत नाही मला बरं का. ज्या ज्या त्या परिस्थितीवर जेव्हा इलेक्शनच्या टायमात काय होईल त्याच्यावर, उमेदवार कसा देतात त्याच्यावर होईल.
बर. उमेदवार कसं देतात. पण ह्या सगळ्यातनं भाजप कुठंतरी पवार कुटुंबाला टार्गेट करायची संधी सोडत नाही असं वाटतं का?
नाही नाही, भाजप तर टायगर भाजपमुळं तर एवढं होतं आहे सगळं.
बर.
हां, भाजपनेच केलं सगळं, फूट पाडले.
अच्छा.
हां.
एकंदरीतच काय हे ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते वेगवेगळ्या प्रतिक्रिया देताना आपल्याला पाहायला मिळतात. या काटेवाडी गावामध्ये पवार कुटुंबाचं राजकारणाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर पवार कुटुंबातले प्रत्येक व्यक्ती जे आहेत ते बारामतीच्या राजकारणात आले. शरद पवार सुरुवातीला, त्याच्यानंतर अजित पवार, सुप्रिया सुळे देखील त्यांच्यासोबतच आल्या. या सगळ्यामध्ये आता फूट पडली असताना काटेवाडीकरांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. रुपेश ओले, मराठी विश्व, बारामती.